मतांची फाटाफूट होण्याची भीती तसंच मोठ्या प्रमाणावर पैशांचा खेळ होण्याची शक्यता हे लक्षात घेता विधान परिषदेच्या 11 जागांसाठी होणारी निवडणूक ही बिनविरोध करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू झालेले आहेत. महाविकास आघाडीकडून दुसऱ्या जागेसाठी शेकापचे जयंत पाटील यांना पाठिंबा दिला जाणार आहे. महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकांचे वेध लागलेले असताना मतांची फाटाफूट होण्याची भीती आहे आणि मोठ्या प्रमाणावर पैशांचा खेळ होण्याची देखील शक्यता आहे आणि हे लक्षात घेऊन विधान परिषदेच्या 11 जागांसाठी होणारी ही निवडणूक बिनविरोध करण्याच्या दृष्टीनं आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. महाविकास आघाडीकडून दुसऱ्या जागेसाठी शेकापचे जयंत पाटील यांना पाठिंबा दिला जाणार आहे.
Zee 24 Taas.